अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते, शून्य जमा खाते, शाखेमधून व्यवहार, ATM card सुविधा, स्वस्त दरात कर्ज उपलब्ध, प्रोसेसिंग शुल्क वाजवी दरात. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक, आपुलकीने वागणारी माणसं.
जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी राज्यभरात शासकीय, निमशासकीय तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात राज्यातील सुमारे 17 लाख कर्मचारी, अधिकारी सहभागी झाले आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करावी ही मुख्य मागणी घेऊन हे अधिकारी आणि कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले आहेत. राज्यभरात याचे पडसाद उमटले असून अंबरनाथ तहसील कार्यालयातही अधिकारी आणि कर्मचारी यांनी एकजूट होऊन काम बंद आंदोलन पुन्हा एकदा सुरू केलं आहे. या आंदोलनात ग्रामसेवक, ग्रामपंचायत विभाग, महसूल लिपिक कर्मचारी, तलाठी मंडळ आणि अधिकारी, भूमी अभिलेख विभाग तसेच शासकीय विभाग मोठ्या प्रमाणात संपात सहभागी झाला आहे.
नमस्कार, मी तालुका ग्रामसेवक युनियन अध्यक्ष प्रदीप केदार. आज संपूर्ण राज्यभर असहकार आंदोलन जुनी पेन्शन योजना या एकाच मागणीसाठी आम्ही सर्वजण एकत्रित होत आहोत. सर्व प्रकारचे महसूल, ग्रामसेवक, ग्रामपंचायत युनियन तसेच इतर सर्व विभागाची माणसे एकच ध्येयाने प्रेरित होत आहेत, कारण पेन्शन हा आमचा जिव्हाळ्याचा विषय आणि या जिव्हाळ्याच्या विषयासाठीच आज आम्ही सर्व एकत्रित होत आहेत. तर ही पेन्शन योजना मागील कालावधीत देखील आम्ही संप पुकारला होता आणि तो संपामध्ये आमच्या मागण्या पूर्ण न झाल्याने पुन्हा एकदा आम्ही या संपाकडे येत आहोत. आणि आत्ता जर राज्य शासनाने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर कायमस्वरूपी असहकार आंदोलन आमचं राहणार आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार. प्रमुख मागण्या जुनी पेन्शन हीच आहे, ती महत्त्वाची मागणी आमची, कारण जुनी पेन्शन नवीन आता DCP आणि या योजना लागल्या त्याच्यामध्ये रिटायर माणसांना कुठल्याही प्रकारचा लाभ भेटत नाही आणि त्याच्यामध्ये आमच्या जेव्हा रिटायर व्यक्ती होतो त्याला खूप त्रास होत आहे, म्हणजे जवळजवळ त्याला रिटायरची पेन्शनच भेटत नाही. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची जुनी पेन्शन हीच आहे. सरकारची उदासीनता ही सरकारलाच माहीत असेल, परंतु राज्य शासनाने आमच्या या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण आज राज्य सरकार कर्मचारी सर्व प्रकारची कामं करत आहेत आणि आज कंत्राटी पद्धतीने जी नोकर भरती केलेली आहे त्याच्यावर त्या देखील अन्यायकारक एक प्रकारचं राज्य शासनाचं हे चालू आहे. कारण राज्य सरकार कर्मचारी जर व्यवस्थित काम करत असेल तरच वरिष्ठ प्रकारचे सर्व प्रकारचे कामं व्यवस्थित होऊ शकतात.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra.
Contact number 9021506943.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.